डॉक्टर वाठोरे बायोलॉजी क्लासेसमध्ये पार पडले हार्ट डिसेक्शन. वाठोरे बायोलॉजी क्लासेसने निरंतर अकरा वर्षापासून निकालामध्ये उच्चांकी देण्याचा काम सुरूच आहे. यामागचे प्रमुख कारण म्हणजे संचालक डॉक्टर विकास वाठोरे सर बायोलॉजी सिलॅबसच्या थिअरीसह प्रॅक्टिकलवरही जोर देत असतात. E C G, blood group, organ dissection, dialysis unit दाखवणे, ह्युमन स्केलेटन अशा अनेक गोष्टींचे प्रॅक्टिकल दाखवून विद्यार्थ्यांना सायन्समध्ये गोडी निर्माण करतात व प्रत्येक मुद्दा हा सुटसुटीत समजायला लागतो आणि आपोआपच विद्यार्थ्यांना त्या विषयामध्ये गोडी तयार होते. याही वर्षी नीटमध्ये बायोलॉजी विषयात पैकीच्या पैकी गुण घेऊन एम्स व शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये विद्यार्थी प्रवेशासह पात्र आहेत. शेतकरी, कष्टकरी, कामगार, वंचित विद्यार्थ्यांना फीसमध्ये पन्नास टक्के सवलत देत सर शैक्षणिक सामाजिक भान पण ठेवत असतात. डॉक्टर विकास वाठोरे हे स्वतः डॉक्टर असून समाजामध्ये गोरगरिबांचे लेकरांना डॉक्टर घडवण्यासाठीच मी या शैक्षणिक क्षेत्रात पाऊल ठेवले आहे, असे मत डॉक्टर विकास वाठोरे सरांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केले आहे. वैद्यकीय अधिकारी पदाचा राजीनामा देऊन नांदेडमध्ये सरांनी मागील अकरा वर्षापासून आपली बायोलॉजी क्लासेसद्वारे शेकडो विद्यार्थ्यांना डॉक्टर बनवण्याचे स्वप्न पूर्ण करत असल्यामुळे विद्यार्थी व पालकांमध्ये समाधान व्यक्त केले जात आहे.
माझं नाव प्रीती अजयकुमार गायकवाड आहे. मी एका चिखली शहरामधून आलेली आहे. मला सायन्समध्ये खूप आवड होती, पण नेमकं सायन्स काय आहे मला ते माहीत नव्हतं आणि सर माझे रिलेटिव्ह असल्यामुळे मी सरांचे क्लास जॉईन केले, वाठोरे बायोलॉजी क्लासेस. इथं आल्यापासून, क्लास जॉईन केल्यापासून मला सायन्स एवढं आवडायला लागलं की मी तीनशे साठपैकी तीनशे साठ घेऊ शकते, मला असं वाटतं. सरांची टीचिंग म्हणजे पूर्ण महाराष्ट्रात जर मी कम्पेअर केले तर अख्ख्या जग जगात सरांसारखी टीचिंग कोणीच नाही करू शकत. एक पॉईंट एवढ्या सोप्या पद्धतीने आणि एवढ्या छान पद्धतीने पद्धतीने समजून सांगतात, त्याचे सारखे उदाहरण देऊन आणि खूप सोप्या पद्धतीने सर टीच करतात.
माझं नाव शिवम रोहिदास जाधव आहे. मी इयत्ता बारावीमध्ये आहे. सायन्स घेतलेला आहे. तर सायन्स घेण्या अगोदर दहावीला माझी मराठी होती, त्यामुळे मला सायन्स घेण्यासाठी भीती वाटत होती. परंतु इथे डॉक्टर वाठोरे बायोलॉजी सरांचा क्लासेस आला आल्याने मला बायोलॉजी खूप इझी प्रकारे गेलेली आहे. आणि मराठी असूनही मला फार भीती वाटत होती की बायोलॉजी किंवा सायन्स हा विषय अवघड आहे, पण इथं आल्याने कळाला की सायन्स हा विषय बायोलॉजीचे सर वाठोरे सर खूप सोप्या पद्धतीने शिकवतात आणि सोप्या पद्धतीने शिकणं झाल्यानंतर पूर्ण धड्यांचे प्रॅक्टिकल पण घेत असतात. आणि हे हार्टचं प्रॅक्टिकल घेताना आज हार्ट डिसेक्शन मला पूर्णपणे चांगल्या प्रकारे आलेलं आहे आणि हार्ट हा मला पूर्ण प्रकार पार्ट पूर्ण इझी प्रकारे समजलेला आहे. कमी पैशामध्ये सरने चांगले शिकवलेले आहे, त्यांच्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर विकास वाठोरे, संचालक, डॉक्टर वाठोरे बायोलॉजी क्लासेस. मागच्या अकरा वर्षापासून आपले बायोलॉजी क्लासेस नांदेड शहरामध्ये अ, कार्यरत आहेत.
निरंतर अकरा वर्षापासून आपण रिझल्टचा आणि याचा उच्चांक दिलेला आहे. महाराष्ट्रात टॉप असेल, भारतामध्ये टॉप असतील, बायोलॉजी विषयामध्ये नीटसारख्या एक्झाममध्ये तीनशे साठपैकी तीनशे साठ गुण घेणारे विद्यार्थी पण आपल्याच कोचिंगमधले आहेत. तर याच्या मागचं मेन कारण हे आप आपणास सांगू इच्छितो. बायोलॉजी स्वतः एक डॉक्टर शिकवत असल्यामुळे सर्व ऑर्गन सोप्या पद्धतीने त्याच्यामधले पॉईंट्स एकदम क्लिअरली विद्यार्थ्यांना सांगून त्यांचे प्रॅक्टिकल्स घेऊन, जसं आपण आत्ताच हार्ट डिसेक्शनसारखं प्रॅक्टिकल घेतलंय, तसं प्रत्येक ऑर्गन आपण त्यांना कट करून आतले पार्ट समजावून सांगतो. त्यामुळे त्यांची थेरी आणि त्यांचं प्रॅक्टिकल यामुळे ते ते येणारे त्याच्यातले जे प्रश्न आहेत ते अगदी सोप्या पद्धतीने त्यांना वाटायला लागतात आणि करेक्ट ऑप्शनपर्यंत ते पोहोचतात. यामुळेच आपल्या विद्यार्थ्यांना बायोलॉजीमध्ये पैकीच्या पैकी गुण भेटतात. हे आपल्या क्लासेसचं एक वैशिष्ट्य आहे. तर मी सर्व नांदेडकरांना आणि नांदेड परिसरातील सर्वांना मी सांगू इच्छितो की आपला क्लासेस जो आहे तो निरंतर अकरा वर्षापासून रिझल्टसाठी उच्चांक दिलेला आहे. तर नांदेडवासियांसाठी मला हे सेवा देण्याचा योग लागतोय. डॉक्टर आरोग्य सेवेसोबत शिक्षण क्षेत्रातही मला सेवा देण्याचा भाग्य लागतंय, हे मी खरंच पूर्ण नांदेडकरवासियांचा आभारी आहे.